आईच्या पुण्यतिथीला संविधानाचा जागर हा विषय लोकांना कळावा यासाठी जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण शामसुंदर महाराज सोन्नर. 12 ऑक्टोबर रोजी इंदापूर तालुक्यातील अंथुर्णे गावातील भरणेवाडी या ठिकाणी कीर्तनाला येता येईल का असा एक फोन आला. श्रीगोंद्याचे बोरुडे अण्णा यांनी तो फोन केला होता आणि त्यांनी सांगितलं की आमच्याबरोबर काम करणारे अमर बोराटे आहेत आणि त्यांच्या आईचं पाचवं पुण्यस्मरण आहे, त्या निमित्तानं तुम्हाला कीर्तनाला जमेल का? तर बोरुडे अण्णांनी सांगितलं म्हणजे जायलाच पाहिजे. त्याप्रमाणे मी त्यांना होकार दिला. पत्रिकेसाठी फोटो मागितला, त्यांनी फोटो पाठवला आणि ज्या वेळेला पत्रिका हातात पडली त्यावेळेला मात्र पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं जे कीर्तन करायचं होतं आपल्याला, ते कीर्तन आपल्याकडेच का आलं याचा उलगडा झाला. खरं तर आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ पुण्यतिथी निमित्तानं, स्मृती दिनाच्या निमित्तानं कीर्तनाचे अनेक निमंत्रण येतात, पण ते निमंत्रण देणाऱ्या व्यक्तीचा उद्देश हा कीर्तनामध्ये त्या आईवडिलांचं कार्य किती मोठं होतं, त्यांची मुलं किती कर्तृत्ववान आहेत, मग त्या आईवडिलांना भगवंताने कशी आपल्या पायाजवळ जागा द्यावी, त्यांना मुक्ती कशी मिळावी, अशा प्रकारचे विषय मांडावेत अशा सूचना मिळतात. पण या कार्यक्रमाची पत्रिका हातात मिळाली, तसं कीर्तनाला विषय कोणी टाकत नाही, पण त्या इंदापूरच्या भरणेवाडीची कीर्तनाची लक्ष्मी भिकोजी बोराटे या आईसाहेबांच्या पाचव्या पुण्यस्मरणाचं ते कीर्तन होतं आणि त्याच्यामध्ये कीर्तनाचा विषय लिहिलेला होता. काय विषय होता? संविधान. आणि मग मला वाटलं की आपण जो संविधानाची 100 कीर्तनं एका वर्षात केल्याचा संकल्प जो आपण केलेला आहे तो संकल्प किती महत्वाचा आहे आणि त्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये सुद्धा किती जागरूकता आहे.
मग मी त्या संयोजक अमरजी बोराटे यांना फोन केला आणि मग त्यांनी सांगितलं की महाराज, संविधानावर कीर्तन करणारे एकमेव महाराज तुम्ही महाराष्ट्रामध्ये आहात आणि आज संविधानाच्या बद्दल ज्या सगळ्या गोष्टी होत आहेत त्या पाहताना सर्वसामान्य लोकांपर्यंत संविधान पोहोचायचं असेल तर कीर्तन हे त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं माध्यम आहे असं आम्हाला वाटलं. मी माझ्या आईचा पाचवा पुण्यस्मरण केलेलं असलं तरी मोक्ष आणि मुक्तीच्या अपेक्षेनं आम्ही हा कार्यक्रम करत नाही. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही पुरस्कार देतो. कशासाठी पुरस्कार असतो तो? समाजामध्ये जे चांगलं काम करणारे लोक आहेत त्या चांगलं काम करणाऱ्या लोकांना प्रेरणा मिळाली पाहिजे, ते काम योग्य दिशेने करत आहेत याचा विश्वास त्यांच्या मनामध्ये वाढला पाहिजे आणि याच्यासाठी आम्ही चांगलं काम करणारा पुरस्कार देतो, व्याख्यान ठेवतो आणि त्या व्याख्यानामधून समाजामधल्या अनिष्ट अनिष्ट प्रथा परंपरा, शेतकऱ्यांचे प्रश्न, गोरगरिबांचे प्रश्न या प्रश्नावर जनजागृती करण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि हा आमचा उपक्रम केवळ आईला मोक्ष मिळावा एवढ्यासाठी नाही आहे, किंबहुना ज्या मोक्षाच्या संकल्पना आहेत त्या संकल्पनेच्या आम्ही खूप पुढे आहोत. आणि मग हे सांगत असताना त्यांनी पुढे जे सांगितलं ते खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणाले, माझी आई गेलेली नाही, माझ्या आईची सावली अजूनही माझ्यावर आणि माझ्या मुलांच्यावर आहे. याच कार्यक्रमामध्ये त्यांच्या मुलीने एक कविता सादर केली आणि त्या कवितेमध्ये तिने सांगितलं की आई अजून आजी आमच्या सोबत आहे. एखादी व्यक्ती गेल्यानंतर ती व्यक्ती आपल्याला कसे काय सोबत ठेवता येऊ शकते याचं उत्कृष्ट उदाहरण बोराटे सरांनी त्या ठिकाणी घालून दिलेलं आहे की आई गेल्यानंतर आईच्या अस्थी आणि रक्षा ही कोणत्याही नदीमध्ये न फेकून देता त्यांनी दोन खड्डे आपल्या शेतामध्ये घेतले. एका एका खड्ड्यामध्ये वडाचं झाड लावलं, दुसऱ्या खड्ड्यामध्ये आंब्याचं झाड लावलं आणि त्याच्यामध्ये आईची रक्षा टाकली. आज 5 वर्षानंतर आंब्याला आंबे येऊ लागलेले आहेत आणि वड सगळा डेरेदार होऊन सावली देतो आहे. ही किती किती महत्त्वाची कल्पना आहे. अमर सर सांगतात की ज्या वेळेला आम्ही त्या झाडाजवळून जातो त्यावेळेला आई आम्हाला बोलते आहे असं आम्हाला वाटतं. सावलीला बसतो त्यावेळेला आईची सावली अजून आमच्यावर आहे असा आम्हाला विश्वास येतो. आणि म्हणून आज संविधानाच्या बद्दल कितीही वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्या बदनामी करणारे, ते आम्हाला बदलायचंय, संपवायचंय असं सांगणारे कितीही लोक पुढे येत असले तरी जितक्या जोमानं संविधानाला संपवणारी शक्ती पुढे येईल तितक्या जोमानं संविधानाचं रक्षण करणारे लोकसुद्धा पुढे येत आहेत. म्हणून मी संकल्प करून गेलो होतो की मागची आषाढी एकादश ते पुढची येणारी आषाढी एकादश त्याच्यामध्ये मला 100 संविधान कीर्तन करायचे आहेत. पण नंतर वाटत होतं की पूर्ण होईल का, आपण केलेला संकल्प कडील जाईल का? पण केला नेम चालवी माझा, मी नेम केलाय, मी निश्चय केलाय, पण ही चालवण्याची जबाबदारी मात्र समाजातील जाणत्या आणि कळत्या लोकांनी घेतलेली आहे. आणि म्हणून त्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं गेलो 12 तारखेला आणि खऱ्या अर्थानं आपल्या आईवडिलांचं कसं स्मरण करावं आणि आपल्या आईच्या निमित्तानं एक चांगला उपक्रम कसा राबवावा हे कोणाला पाहायचं असेल, कोणाला समजून घ्यायचं असेल तर त्याने अमर बोराटे सरांना फोन केला पाहिजे. ज्या झाडाच्या ठिकाणी, ज्या झाडाच्या खाली त्यांच्या आईच्या रक्षा टाकलेली आहे तिथं पूजन केलं. नंतर समाजामधल्या वेगवेगळ्या मान्यवर लोकांचा सन्मान आणि कॅन्सरवर काम करणाऱ्या सरिताताई सोनावळे यांना पुरस्कार दिला गेला. आणि या कीर्तनाला सगळे वेगवेगळ्या चळवळीमधले, वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या जातीचे लोक त्या ठिकाणी होते. अमर सरांचं मला अजून एक वाटलं की बऱ्याचदा चळवळीत काम करत असताना सुद्धा की आपण एका प्रवाहाबरोबर असलो तरी दुसरा प्रवाह आपला दुश्मन नाही असं समजून सर्व प्रवाहांना सोबत घेऊन चालण्याचं काम अमर बोराटे सर करतात. आणि म्हणून सगळ्या चळवळीतले लोक, पुरोगामी, प्रतिगामी, सत्यशोधक, अंधश्रद्धा निर्मूलन, आंतरजातीय विवाहासाठी प्रयत्न करणारे, अशा सगळ्या चळवळीतले लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. लिकुळाचे हित वाहे माऊलीचे चित्त ऐशी कळवळ्याची जाती आणि करी लाभावीन प्रीती हा अभंग त्यावेळेला मी कीर्तनासाठी घेतला. आणि त्यात आईच्या महत्वाबरोबरच समाजामध्ये संविधान किती महत्वाचं आहे आणि या संविधानामध्ये मांडलेली जी मूल्य आहेत, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सामाजिक न्याय, ही जी मूल्य आहेत ती वारकरी संतांनी ज्या मूल्यांचा जागर आपल्या साहित्यातून केला तीच सगळी मूल्य संविधानामध्ये आलेली आहेत. हे मी एक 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 प्रसंग आणि अभंग सांगत होतो. तर तो प्रसंग सांगत असताना आम्हाला जे सहकारी टाळकरी लाभले होते ते टाळकरी मिळवून देण्याचं काम अनिल महाराज पोरे यांनी केलं होतं. आणि सर्वांना मी सांगत होतो की मी जे जे समतेबद्दल सांगतोय त्याचं प्रमाण आमची गायक मंडळी देत आहेत. आमची एकदाही मीटिंग झालेली नाही, आम्ही एकदाही बोललेलो नाही. मी कीर्तनाला कुठला अभंग घेणार आहे, कुठला विषय घेणार त्यांना माहिती नाही, पण मी जे सांगत होतो त्याला अचूक प्रमाण ते टाळकरी देत होते. मी समतेबद्दल सांगितलं, लगेच याता याती धर्म नाही विष्णुदासा अशा प्रकारचं प्रमाण त्यांनी दिलं. मी स्वातंत्र्याबद्दल सांगितलं ते सकळाशी येथे आहे अधिकार अशा प्रकारचं प्रमाण त्यांनी दिलं. वारकरी संप्रदाय कुठला एका जातीचा नाही असं सांगितलं, त्यावेळेला यातायाती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय हा ऐसा वेदशास्त्री, असं ते गायक गात होते. आणि ज्या वेळेला मी बंधुत्वाचं मूल्य सांगत होतो त्यावेळेला पसायदानामधलं जे खळांचे व्यंकटी सांडो त्या सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, किंवा तुकाराम महाराजांचा कोणाही जीवाचा न घडो मत्सर आणि वर्म सर्वेश्वर पूजनाचे, ही प्रमाण ही सगळी टाळकरी मंडळी देत होती. माझ्या प्रत्येक वाक्यावर लोकांचा अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत होता आणि आमचे टाळकरी हे त्याला तितक्याच अचूक चालीसह अचूक प्रमाण देत होते. म्हणजे वारकरी संप्रदायाचा DNA कसा समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि धर्मनिरपेक्षतेचा आहे याचा मूर्तिमंत आविष्कार त्या कीर्तनातून होत होता. कीर्तन संपल्यानंतर वेगवेगळ्या चळवळीतले लोक भेटले आणि महाराज, आज कीर्तनातून धार्मिक विद्वेष पेरला जात असताना, आज कीर्तनामधून अंधश्रद्धा पसरवली जात असताना, आज कीर्तनामधून माणसाला माणसापासून तोडण्याचे प्रयत्न होत असताना तुम्ही जी संविधानाची मूल्य कीर्तनातून मांडता आहात आणि प्रत्येक वाक्याला तुम्ही संतांचं प्रमाण सांगता, हे जे तुम्ही काम करत आहात ते काम हे खूप ऐतिहासिक आहे आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये हे खूप मोलाचं आहे, अशा प्रतिक्रिया मिळाल्या. त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपण जो वसा घेतलेला आहे, आपण ज्या दिशेनं प्रवास करतो आहोत तो प्रवास योग्य दिशेनं आहे याची पोचपावती या सर्व लोकांनी दिलेल्या प्रतिक्रियामधून मिळाली. संविधान कीर्तनाचा 100 कीर्तनाचा संकल्प हा असा समाजातील वेगवेगळ्या लोकांच्याकडून पूर्ण होतो आहे. आणखीन खूप निमंत्रणं येत आहेत आणि मला विश्वास आहे की मी संकल्प 100चा केला आहे, पण कदाचित 100च्या पुढेही एका वर्षामध्ये ही संविधान कीर्तन होतील आणि संविधानाची दिंडी पुढच्या वर्षीही जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये तितक्याच दिमाखानं जाईल असा मी आपल्या सर्वांना विश्वास देतो. खूप दिवसानंतर आज आपल्याशी बोललो. आपण सोबत आहात आणि आपल्यासोबत असणं हीच माझ्यासाठी ऊर्जा आहे. सोबत राहूया आणि संविधानाचं जागर करूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.